नमस्कार, मी गजाला सय्यद, Shabnam News मध्ये आपले स्वागत. आज आपल्यासोबत पिंपरी चिंचवड शहराचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते माधव पाटील आहेत. त्यांनी नुकतीच जागतिक बँकेकडे 30 कोटी रुपयांची मागणी केली आहे. तर काय आहे प्रकरण, आपण जाणून घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण नुकतेच जागतिक बँकेकडे 30 कोटी कर्जांची मागणी केली आहे, तर काय असं?
खरं सांगायचं म्हणजे लोकांना असं वाटतं की ही निवडणुकीसाठी मी मागणी केलेली आहे, तर हे साफ चुकीचं आहे. मी ही जी काय मागणी केलेली आहे ती महिला सक्षमीकरणाची मागणी केलेली आहे. आता माझ्या मागणीला निवडणुकीची पार्श्वभूमी आहे असं लोकांचं म्हणणं आहे आणि लोकांचं काही चुकीचं नाही आहे, कारण बिहार निवडणुका झाल्या त्याच्या आधी 10,000 रुपये महिलांच्या खात्यामध्ये टाकण्यात आले. महायुतीने 1,500 रुपये महिलांच्या खात्यात दिले. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा असंच झालं. म्हणजे पैसा आला की निवडणूक आली असं असतं. त्यामुळे माझी जी मागणी आहे, प्रत्येक महिलेला प्रभाग 17मध्ये मी 10,001 रुपया देणार आहे. ते महिला सक्षमीकरणासाठी देणार आहे आणि याच्यासाठी मी जागतिक बँकेकडे याची मागणी केलेली आहे आणि मला हे लोन पाहिजे. मी सरकारच्या तिजोरीमधून कुठलाही पैसा देणार नाहीये. सरकार आपलंच आहे, कुठलंही सरकार असलं तरी लोकांचं सरकार असतं. पण तुम्ही बिहारमध्ये बघितलं तर जागतिक बँकेकडून बिहारला पाण्याच्या काही सुखसुविधांसाठी 30,000 कोटीचं पॅकेज आलं आणि त्या पॅकेजमधनं यांनी 10-10 हजार रुपये महिलांच्या खात्यात टाकले. हे चुकीचं आहे. म्हणजे वोट फॉर नोट, पैसे द्या आणि मते मिळवा, हे कुठेतरी चुकीचं आहे. आणि म्हणजे याचा निषेध माननीय आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी सुद्धा केलेला आहे. आणि त्याच पावलांवर पाऊल ठेवून मी दोन गोष्टी सांगतोय की वोट फॉर नोट हे चुकीचं आहे आणि दुसरं म्हणजे सरकारने ध्येय ठेवलं पाहिजे महिला सक्षमीकरणाचं. ते सक्षमीकरण होताना दिसत नाहीये, कारण गेल्या 3 महिन्यामध्ये 400 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. त्या महिला त्या कुटुंबाच्या एक सदस्य होत्या. म्हणजे हे 1500 रुपये त्यांना पुरत नाहीयेत, तर 1500 काय 15,000 रुपये द्यावेत, पण शेतकऱ्यांच्या आत्महत्या कुठं थांबल्या पाहिजेत आणि महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे.
आपण म्हणताय महिला सक्षमीकरणासाठी आपण मागणी केली आहे, तर कोणते उपक्रम आपण राबविणार आहात का महिलांसाठी?
माझ्याकडं ॲक्च्युली खूप आयडियाज आहेत. म्हणजे मी जसं सांगतो की माझं लॉ झालेलं आहे, माझं BE झालेलं आहे, माझं MBA झालं आहे, माझं MA झालेलं आहे, माझी PhD सुरू आहे. आणि ज्यावेळेस मी एक एक पुस्तक वाचतो त्यावेळेस मला उमगतं की अरे हे पण आपण करू शकतो, ते सुद्धा आपण करू शकतो. तर माझ्याकडं कापडी पिशव्या ही छोटीशी गोष्ट आहे, पण ही कापडी पिशवी आपण 200 देशामध्ये एक्सपोर्ट करू शकतो. म्हणजे सध्या प्लास्टिक हा ऐरणीचा मुद्दा आहे, धोका आहे या पृथ्वीला. म्हणजे आज नद्या बघितल्या तर सगळ्या प्लास्टिक युक्त झालेल्या आहेत. सो ह्या कापडी पिशव्या माझ्याकडं एक मुद्दा आहे आणि त्याचा डिटेल रिपोर्ट मी लवकरच जागतिक वर्ल्ड बँकेला आणि आमच्या पक्षाला सुद्धा पाठवणार आहे.
आपण आता निवडणूक लढविणार आहात महानगरपालिकेची, तर आपण कोणत्या प्रभागातून लढणार आणि कोणते भाग त्याच्यामध्ये पडतात?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाकडून प्रभाग 17मध्ये निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. त्यामध्ये दळवीनगर, भोईरनगर, इंदिरानगर, प्रेमलोक पार्क, बिजलीनगर, शिवनगरी, वाल्हेकरवाडी, चिंचवडेनगर असे भाग येतात आणि तिथे 30,000 महिला अंदाजे महिला मतदार आहेत. आणि मी ज्यावेळेस बघतो त्यावेळेस मला प्रत्येक बऱ्याच महिला म्हणतात की दादा, आम्हाला 12 ते 5 काही काम नसतं, आम्हाला काम पाहिजे, हाताला काम द्या, जेणेकरून आम्ही आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी ते जे काही पैसे येतील ह्या 5 तासात त्यांच्यासाठी आम्ही भर घालू आणि आमचं कुटुंब सुखी समाधानी आनंदी राहील. सो आम्हाला काम द्या. सो इतक्या महिलांच्या ह्या तक्रारी असतात किंवा त्यांच्या मांडणी असते की आम्हाला काम पाहिजे, काम पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं की वॉटर गटर मीटर याच्यापेक्षाही नगरसेवकांनी काहीतरी चांगलं केलं पाहिजे आणि याच्या हा ध्यास घेऊन मी पुढे आलेलो आहे. जागतिक बँकेकडे मी कर्जाची मागणी केलेली आहे आणि माझा प्रभाग मला जागतिक लेवलवर न्यायचा आहे की ही कापडी पिशवी तो Tanzania, South Africa, America, France कुठलाही माणूस म्हणेल की ही प्रभाग 17 मधून आलेली पिशवी आहे. सो हे माझं स्वप्न आहे आणि ह्या महिलांचं स्वप्न आहे की आम्हाला काम पाहिजे. सो ते काम आणि हे स्वप्न एकत्रित पूर्ण होण्याची आशा मला नक्कीच आहे.
महिलांसाठी तर प्रयत्न करत आहात आपण, पण युवक पण अजून बेरोजगार आहेत तसे, तर युवकांच्या बद्दल काय आपल्याला आहे?
नक्कीच नक्कीच महिलांसाठी तर काम करायचंच आहे, पण मला असं वाटतं की एक महिला पूर्ण घर चालवते. म्हणजे माझी कुठेतरी अशी मला असं कुठेतरी वाटतं की महिला सुखी तर परिवार सुखी. तर पहिल्यांदा आपण त्या महिलेला सुखी किंवा आर्थिक सक्षमीकरण जर केलं तर ते कुटुंब नक्कीच सुखी राहील. आणि त्याच्यानंतर मग एक पुढचा टप्पा जो आहे, तुम्ही जसं म्हणालात की बेरोजगारी, तर बेरोजगारीवर सुद्धा माझ्याकडे काही कल्पना आहेत, त्यासुद्धा मी वेळोवेळी मांडणार आहे. आणि प्रभाग 17मध्ये बेरोजगारी असेल, महिलांचं सक्षमीकरण असेल, याच्यावरती मला काम करायचं आहे.
आपण प्रभागातील मुख्य समस्या काय आपल्या, ज्या आपल्याला त्या सोडवायच्या आहेत?
बघा, प्रभागातील मुख्य समस्या म्हणजे कचरा आहेच आहे, पाणी म्हणजे गेले 8 वर्ष झालं या शहराला दर दिवसाआड पाणी मिळतंय. काही काही भागांमध्ये तर करंगळी एवढं पाणी, म्हणजे अगदी प्रेशर नाहीये लोकांच्या. काही आमच्या समर्थ कॉलनीमध्ये तर टँकर चालू आहे, टँकरनी पाणी येते. सो हे कुठेतरी चुकीचं आहे आणि हे कुठेतरी बदललं पाहिजे. म्हणजे बंद पाईपलाईन 300 कोटीची 1500 कोटी झाली, पण पाणी काय अजून आलेलं नाहीये. सो पाणी, कचरा समस्या आहे. म्हणजे मला तर असं म्हणायचं की वॉटर, गटर, मीटर ह्या तर समस्या चालूच राहणार आहे, त्या सोडवल्याच पाहिजे प्राधान्याने. पण मला सर्व मतदारांना सांगायचं की या समस्या सोडवण्यासाठी मी फॉलोअप तर नक्कीच घेणार आहे, कारण माझ्याकडे 5000 जणांची टीम आहे. 5000 जणांची टीम म्हणजे कोण? हे जे काही प्रशासकीय अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, ही आपली टीम आहे. यांची प्रॉपर युटिलायझेशन जर झालं तर मला असं वाटतं की प्रभागात कुठल्याही समस्या राहणार नाहीयेत. पण इथे आपण फॉलोअप घ्यायला कमी पडतो, त्यामुळे आपल्याला ह्या समस्या वारंवार दिसत आहेत. म्हणजे कचरा आज आहे, उद्या निघाला, परत पडतोय, परत पडतोय. त्यामुळे नागरिक आणि प्रशासन यांना विश्वासात घेऊन आपल्याला काही समस्या ह्या कायमच्या कशा सोडवता येतील याच्यासाठी माझा भर असणार आहे.
येत्या निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी जर एकत्र आली तर काय वातावरण असेल?
खरं तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील, नाही येतील किंवा यायचं आहे की नाही हे वरिष्ठ पातळीवरती ठरवलं जाईल आणि याच्याबद्दल मी जास्त काही बोलू शकत नाही. कालच आमची मुंबईला मीटिंग झाली, तर आमचे प्रदेश अध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब आहेत, तर ते म्हणाले की आम्ही वरिष्ठ लेवलवरती यावर चर्चा करू आणि काही निर्णय असेल तो तुम्हाला खालच्या पातळीवरती आम्ही कळवू.
धन्यवाद सर.
धन्यवाद, thank you.